नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? लष्कर उपप्रमुख रणनीती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, लेफ्टनंट जनरल राजीव घई असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? लेफ्टनंट जनरल राजीव घई असं त्यांचं नाव आहे. लष्कर उपप्रमुख रणनीती म्हणून त्यांची या ठिकाणी अलीकडेच नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पा-, प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये आसाम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना सुरू केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या उपक्रमाचा उद्देश आसाममधील संशोधन अभ्यासकांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे हे आहे, ज्यामध्ये विशेष लक्ष अपंगावरती केंद्रित आहे. दुसरा पॉईंट, संशोधन आणि विकासाला चालना देण्यासाठी डिझाईन केलेली ही राज्यातील अशा प्रकारची ही पहिलीच योजना आहे, जी योजना आसाम राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आली आहे. योजनेचं नाव आहे अनुप्रेरणा योजना. क्लिअर? आसाम राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आली. आसाम ज्या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे दिसपूर. या ठिकाणी पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पाहूया पुढचा प्रश्न, औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने उद्योग क्रांती नावाचं या ठिकाणी इनिशिएटिव्ह सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जे काही या ठिकाणी इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट आहे, औद्योगिक विकास आहे, त्याला या ठिकाणी चालना देण्यासाठी पंजाब राज्य सरकारने उद्योग क्रांती नावाचा इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. देशात अशा प्रकारची व्यापक औद्योगिक क्रांती घडवणारा हा पहिलाच राज्य ठरलेला आहे. दुसरा पॉईंट, राज्यात उद्योग स्थापन करण्यासाठी आवश्यक असलेल्या वैधानिक प्रक्रिया सुलभ करणे.
कमी करणे तसेच जलद करणे हा या उपक्रमाच्या मागचा मेन उद्देश आहे. तिसरा पॉईंट, उद्योजकांना राज्यामध्ये त्यांचे युनिट स्थापन करण्यासाठी मदत करणे तसेच अद्वितीय रंगीत स्टॅम्प पेपर्स लॉन्च करणारे पंजाब हे देखील देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारचं जे काही उद्योग क्रांती सुरू करण्यात आली आहे औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने सुरू केली आहे? पंजाब राज्याने. पंजाब ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया, राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं धरण आहे भाक्रा नांगल नावाचं. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने रुद्रस्त्र विकसित केलेलं आहे, डेव्हलप केलेलं आहे, जे एक हायब्रिड व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग मानवरहित हवाई वाहन आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एस डी ए एल. तुम्ही म्हणताल की सर एस डी एलचा फुल फॉर्म काय, तर लिहून घ्या solar defence and aerospace limited. काय म्हटलं मी? Solar defence and aerospace limited. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. रुद्रस्त्र ड्रोन हे भारताच्या लष्करी तंत्रज्ञानातील प्रगतीचे प्रतिनिधित्व करतं. दुसरा पॉईंट, हे जे काय एस डी ए एल आहे, solar defence and aerospace limited यांच्याद्वारे विकसित केलेले भारतीय सैन्याने अलीकडेच त्याची चाचणी देखील घेतली आहे, जी मानवरहित हवाई युद्धामध्ये एक महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा ठरणार आहे. तर पर्याय क्रमांक बी एस डी ए एल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणता देश अधिकृतपणे ऑफिशियली भागीदार देश, पार्टनर कंट्री म्हणून ब्रिक्समध्ये सामील झालेला आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारण्यात येणार. पर्याय क्रमांक ए व्हिएतनाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर व्हिएतनाम हा देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ब्रिक्स गटामध्ये अधिकृतपणे ऑफिशियली भागीदार देश म्हणून ब्रिक्समध्ये सामील झालेला आहे. तरी सुद्धा तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की ब्राझीलच्या परराष्ट्र मंत्रालयाने असे जाहीर केले आहे की व्हिएतनाम अधिकृतपणे ब्रिक्समध्ये भागीदार देश म्हणून सामील झाला आहे. दुसरा पॉईंट, व्हिएतनाम आता ब्रिक्सचा दहाव्या क्रमांकाचा भागीदार देश बनलेला आहे. तिसरा पॉईंट, रशियातील काझान येथे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या ब्रिक्स शिखर परिषदेमध्ये भागीदार देश श्रेणी तयार करण्यात आली होती. सध्याच्या भागीदारीच्या यादीमध्ये Vietnam, Belarus, Bolivia, Kazakhstan, Cuba, Malaysia, Nigeria, Thailand, Uganda आणि उझबेकिस्तान अशा या ठिकाणी दहा देशांचा समावेश आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. मला कमेंट करून सांगा हे जे काही मग ब्रिक्स गट आहे या गटाची स्थापना केव्हा झाली आणि जेव्हा ब्रिक्स गट सुरू झाला तेव्हा या ठिकाणी मुळात फाउंडेशन या ठिकाणी परमनंट जे काही देश होते त्या देशांची नावे काय आहेत एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, ज्ञान पोस्ट सेवा कोणत्या धोरणात्मक उद्दिष्टांशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक डी या ठिकाणी न्यू एज्युकेशनल पॉलिसी म्हणजेच काय, नवीन शैक्षणिक धोरण याच्याशी संबंधित आहे. या नवीन शिक्षण धोरण या धोरणात्मक उद्दिष्टांशी संबंधित आहे ज्ञान पोस्ट सेवा. दोन पॉईंट लिहून घ्या. संपूर्ण भारतामध्ये शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक पुस्तकांचे परवडणारे वितरण सुलभ करण्यासाठी टपाल विभागाने ज्ञान पोस्ट नावाची एक नवीन टपाल सेवा सुरू केली आहे. दुसरा पॉईंट, ज्ञान पोस्ट देशभरातील सर्व पोस्ट ऑफिसमध्ये कार्यरत आहेत, ही देखील गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, टायगर क्लॉ हा पहिला संयुक्त लष्करी सराव अलीकडेच कोणत्या दोन देशांच्या हवाई दलाच्या विशेष दलांमध्ये आयोजित करण्यात आला होता? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत आणि अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि अमेरिका या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी टायगर क्लॉ नावाचा पहिला संयुक्त लष्करी सराव, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. लक्षात घ्या, पहिला संयुक्त लष्करी सराव ज्याचं नाव आहे टायगर क्लॉ. ठीक आहे, प्रश्न आहे भारत आणि भारतासोबत असलेल्या संयुक्त लष्करी सरावाबद्दल. तर अन्य भारतासोबत वेगवेगळ्या देशांचे वेगवेगळे या ठिकाणी लष्करी सराव होत असतात, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. खान क्वेस्ट आहे मंगोलिया आणि भारत दरम्यान, ईस्टर्न ब्रिज आहे आणि नसीम अल बहर आहे ओमन सोबत, स्लिनेक्स सराव आहे श्रीलंकासोबत, टायगर ट्रम्प संगम आहे अमेरिकासोबत, विनबेक्स आहे व्हिएतनामसोबत, सिम्बेक्स आहे सिंगापूरसोबत, I am T ट्रिलॅट आहे भारत, मोझांबिक आणि टांझानिया या तीन देशाच्या अंतर्गत, आणि मलबार सराव आहे जपान, भारत, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान. गरुडा शक्ती आहे इंडोनेशियासोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन आहे जपानसोबत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या कार्यक्रमाचा जागतिक राजदूत म्हणून क्रिस्टियानो रोनाल्डोची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ई स्पोर्ट वर्ल्ड कप याच्याशी या ठिकाणी as a global brand ambassador म्हणून C R seven Cristiano Ronaldo seven यांची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने दोन हजार पंचवीस मध्ये तिसरी संयुक्त राष्ट्र महासागर परिषद आयोजित केलेली होती? तर पर्याय क्रमांक ए फ्रान्स आणि कोस्टारिका. काय? फ्रान्स आणि कोस्टारिका यांनी या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये तिसरी संयुक्त राष्ट्र महासागर परिषद आयोजित केली होती. पुढचा प्रश्न, पंच्याण्णवाव्या क्रमांकाच्या पंतप्रधान गतिशक्ती एन पी जी बैठकीचा उद्देश काय होता? तर पर्याय क्रमांक डी पायाभूत सुविधा प्रकल्पाचे मूल्यांकन करणे, व्हॅल्युएशन करणे. या प्रकल्पाच्या मागचं उद्दिष्ट संपूर्ण भारतामध्ये मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटी वाढवणे आणि लॉजिस्टिक कार्यक्षमता सुधारणे एवढाच याच्या मागचा मेन पर्पज होता. पुढचा प्रश्न, ए ए आय बी म्हणजेच काय? Aircraft accident investigation bureau. शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. विमान अपघात तपास ब्युरो ही कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत स्थापन झालेली सरकारी संस्था आहे, गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे? तर पर्याय क्रमांक सी नागरी विमान वाहतूक मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कमेंट करून सांगा नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री वर्तमानमध्ये कोण आहेत? या ठिकाणी A A I B full form आहे एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो. एक पॉईंट लिहून घ्या. या डबल ए आय बीने बोईंग सेवन एट सेवनशी संबंधित Air India flight A I one seven one अपघाताची अधिकृतपणे चौकशी करण्याची या ठिकाणी काय दिलेली आहे? ऑर्डर दिलेली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, ऑल इंडिया रेडिओच्या नुकत्याच निधन झालेल्या प्रसिद्ध उर्दू न्यूज रीडरचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक बी सलीम अख्तर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सलीम अख्तर असं त्यांचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, बारा जून दोन हजार पंचवीस रोजी, ही डेट तुम्हाला लक्षात ठेवायची, बारा जून दोन हजार पंचवीस रोजी कोसळलेले एअर इंडियाचे लढाऊ विमान A I one seven one हे कोणत्या कंपनीने बनवलेले विमान होते? तर पर्याय क्रमांक ए बोईंग या कंपनीचं या ठिकाणी हे मॅन्युफॅक्चरिंग केलेलं काय होतं? एरोप्लेन होतं. दोन पॉईंट लिहून घ्या. दोन हजार अकरामध्ये Boeing seven eight seven Dreamliner विमानाने व्यावसायिक सेवा सुरू केल्यापासून हा पहिलाच अपघात आहे. दुसरा पॉईंट, एअर इंडियाची वर्तमानमधील मालकी टाटा ग्रुपकडे आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अठराव्या क्रमांकाचं जे काय भारतीय प्रीमियर लीग झालं, इंडियन प्रीमियर लीग झालं अठराव्या क्रमांकाचं, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? K K R, R C B, Punjab की सी एस के? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे, आपली दर सहा महिन्याला आणि बारा महिन्याला एक पी डी एफ लॉन्च होत असते. यावर्षी देखील दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस ही सहा महिन्याची पी डी एफ आपली लॉन्च होणार आहे एक जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता. दरवेळेसप्रमाणे या ई बुकमधील देखील तुम्हाला भरपूर प्रश्न एक्झाममध्ये बघायला मिळणार आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीसमध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, ई बुकमधील प्रश्न तुम्हाला हमखास परीक्षेला बघायला मिळत आहेत, बरोबर. ई बुकची किंमत फक्त नव्याण्णव रुपये असणार आहे. आणि जर तुम्हाला ही ई बुक पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज टाका किंवा सहा महिन्याची ई बुक पाहिजे एवढा मेसेज टाका, त्याच्यानंतरची प्रोसेस मी तुम्हाला व्हॉट्सअपला देईल. ठीक आहे, सर्वांना अगोदर मी या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करून घेणार आहे. जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस. तीन जून जागतिक सायकल दिवस. पाच जून जागतिक पर्यावरण दिवस. सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस. आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस. बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस. चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस. पंधरा जून जागतिक पवन दिवस. वीस जून जागतिक निर्वासित दिवस. एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस. तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस. सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस.